नमस्कार, आपण पाहताय Sangli News. नागेवाडीत जवळपास दहा किलो वजनाची गांजाची झाडे जप्त. खानापूर तालुका सध्या अंमली पदार्थांच्या विक्रीमुळे मोठा चर्चेत आहे. नागेवाडी गावात चक्क घराशेजारी गांजाची लागवड केल्याचा प्रकार काल उघडकीस आला. नागेवाडी येथील राजू श्रीरंग मदने वय तेहतीस या संशयित आरोपीने घराच्या बाजूलाच गांजाची झाडे लावली होती. सदर संशयित आरोपीस काल विटा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यावेळी घराच्या बाजूस असणारे गांजाची लहान मोठे पाने, फुले आणि बिया असणारे एकूण तेवीस झाडे जप्त केले आहेत, ज्याचे बाजार मूल्य जवळपास अठ्ठ्याण्णव हजार इतके आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी अंमली पदार्थ विरोधात जिल्ह्यात कारवाई करण्याचे सक्त आदेश दिले होते. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी विटा आणि विट्याचे पोलीस निरीक्षक यांनी विटा पोलिसांना व गुन्हे प्रगटीकरण पथकाला कारवाई करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी विशेष मोहीम राबवली आणि पेट्रोलिंग करण्यास सुरुवात केली. त्यावेळी नागेवाडीमध्ये पेट्रोलिंग करताना गोपनीय बातमीदारामार्फत police head constable Ashok Randive यांना राजू मदने याने घराजवळ गांजाच्या झाडांची लागवड केली असल्याचे माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार नागेवाडी बीट व गुन्हे प्रगटीकरण पथकाने संयुक्तरित्या राजू मदने यांच्या घराजवळ जाऊन पाहणी केली. त्यावेळी घराला लागूनच गांजाची लागवड केल्याचे दिसून आले. तत्काळ पोलिसांनी राजू मदने याला ताब्यात घेतले आणि घराजवळ लहान मोठी जिवंत असणारे तेवीस ओलसर गांजाची झाडे जप्त केली. या झाडांचे एकूण वजन नऊ पॉईंट आठशे आठ किलोग्रॅम इतके भरले. तसेच याची बाजारभावानुसार अठ्ठ्याण्णव हजार रुपये इतकी किंमत आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक अभिजित कणसे करीत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.